माझं नाव डॉक्टर दुर्गेश साताळकर. मी हैदराबाद स्थित यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद ब्रांचला सिनियर कन्सल्टंट क्रिटिकल केअर मेडिसिनमध्ये काम करतो. माझ्यासोबत माझे टीम मेंबर्स आहेत, ते पण सर्व सिनियर डॉक्टर आहेत. आमच्याकडे गेल्या नोव्हेंबरमध्ये लक्ष्मी मॅडम ॲडमिट होत्या. त्यांना डेंग्यू हा आजार विथ मल्टिपल ऑर्गन फेलियर ह्या सिंड्रोममध्ये त्या ग्रस्त होत्या. त्यांच्या हार्टवर पण परिणाम होता, लिव्हर पण परिणाम होता आणि ते ऑलमोस्ट ड्राउझी म्हणजे अनकॉन्शियस स्टेटला डेंग्यूमुळे ॲडमिट झाले होते. काही दिवस त्यांनी आम्ही ICUमध्ये ठेवलं, योग्य ती ट्रीटमेंट केली. हळूहळू त्यांनी रेस्पॉन्स दाखवला म्हणून त्यांनी आम्ही HDUला शिफ्ट केलं आणि ऑर्गन फेल्युअर जे होते स्लोली ट्रीटमेंटनुसार ते पण रेस्पॉन्ड होत गेले. आम्ही 8 तारखेला त्यांना डिस्चार्ज केला. ऑलमोस्ट एक आठवडा ते आमच्यासोबत होते. आज कंडिशन खूप क्रिटिकल होती, पण ट्रीटमेंटला रिस्पॉन्स झाला आणि व्यवस्थित रिस्पॉन्स केल्यानंतर आम्ही डिस्चार्ज केलं. आता ते एकदम स्वतः पूर्ववत आहे, पूर्णपणे स्वस्थ आहे. Thank you.
Me admit केला. ॲडमिट केल्यानंतर त्या दिवशी म्हणजे बा रात्री 12 85 होते, 85 झाले. डॉक्टरचं म्हणणं असं की बा 85 असेल तर 5,000 आम्ही सोडत नाही पेशंटला. परत ठेवलं ठेवलं तर 2 दिवसानंतर साहेब तुम्ही कल्पना करू शकत नसाल, पेशंट माझा शरीरात पूर्ण पाणी झालं. काय कशामुळे काय इन्फेक्शन झालं, कसं काय ट्रीटमेंट होती, काय ईश्वराच्या कृपाने मला माहीत नाही. त्या दिवशी CMDला मिसेसची माझे मित्र एक डॉक्टर काय डॉक्टर पल्लेवार साहेबांना ते मिसेसला बोलवलं. त्यांनी म्हणजे पेशंट आपलं कोमात चाललाय आणि याला ताबडतोब काहीतरी.